श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र, श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ज्यावरी होता कृपादृष्टी त्यासी ब्रह्मरूप सर्वसृष्टी. मी तूपणाचे श्रमाने कष्टी कदापि तो न लिंपे. नित्यानित्य विवेक बळे विषय विकारी जरी लोळे तथापि ती वर्ते वेगळे पद्मपत्रावरी. पाहे एकची सुवर्ण कांती मृदुत्व नसते भिन्न. निवडिता नोहे अन्य कदा काळी. नेत्रदेहीच असती बाहुली वेगळी नसती. दोन्ही मिळून एकची होती नेत्रची जेवी. शर्करा आणि गोडी वेगळी नसे परवडी. तेवी आत्मत्य आत्मत्व निर्वडी देहा वेगळी नसे की. आत्मत्वी नसे भेदाभेद नामरूपारहित अभेद. वस्तू असे स्वतः सिद्ध जैसी तैसी संचली. जेथे तेथे भरून उरली दृष्टी मात्र पाहिजे चोख झाली. मग सहजची नव्हाळी पावे सुखाची. जया जैसा भाव झाला तो काय भीतो दृश्याला. याती अभिमान निमाला सहजची. काय सांडावे मांडावे काय टाकावे काय घ्यावे. जेथे तेथे ब्रह्मभावे ब्रह्माची पाहे. नाना परी व्यापार घडती दैवानुसार. परिण लिंपे साचार अलिप्तत्वे. आपुलीच गृहिणी वर्ते प्रपंच दिनयामिनी. कष्टबळे करुणी जाय कुंकुम काजळ. तरी ती का तीस कमित्व आले किंवा तिचे मंगलत्व गेले. तेवी ब्राह्मण जया वानले ते न भ्रष्टे कदापि. जैसे होऊनी पूर्ण भरित जगी कैसेही वर्तती संत. प्रकृती गुणे लिप्त कोठेही न होती. ऐसे जगद्गुरु तुकेंद्र दावणी नाना परी चमत्कार. करुणी दिनाचा उद्धार क्रीडती अनेक स्थळी. हे पूर्वी वर्णिले पुढे श्रुती पाहिजे श्रवण केले. तुका पिसा म्हणती आगळे कुटील लोक. ही पूर्वापार दिती सज्जनासी दुर्जन निंदिती. रामकृष्णादी अवतारमूर्ती खळे निंदाच केली. याचा चमत्कार दाखवावा गुरु असता येळे गावा. ब्रह्मवृंद समुदाय अवघा जमती खळासह. तुकाराम येती सत्वरी जाती हाती होती शिळी भाकरी. जेवणी धनगर घरी घेऊन येते जाहले. तुकडा मोडूनी सर्वांसी देते झाले निश्चयसी. निज भक्त भक्षिती आवडीसी अविश्वासी त्यागिती. ज्यांनी भक्षिले ते झाले कोणी गृही नेऊन ठेविले. एक्या नैष्ठिक द्विजे त्यागिले टाकून दिले प्रसादा. मनी मत्सर प्रबळे कर्माभिमान खवळे. वरी वरी दावी सोवळे अंतरी मन मळकट. तेथून झडकन उठून गृही आला ब्राह्मण. विष्णवे नमः म्हणून संताशी दूषिले. क्षणमात्र काळ लोटला दुर्धर शूळ पोटी उठला. गडबडा लोळू लागला धरणीवरी. माता पित्यादी सखेजन चमले जमले चहूकडून. समुदायातील काही जण तेही त्वरित आले. बहुत करिता उपचार करीती उपचार परी शूळ न राहे तीळ मात्र. मग लाचार होऊनी सत्वर आले तुकेंद्रापासी. मनोमन साक्ष पटली ओळखली मनातील कुटाळी. आता यास पाहिजे दिली औषधी काही. आप्तवर्ग विचारिती काही यास दया करा म्हणिती. या मुलाची लघवी या प्रती दया म्हण म्हणती लीलत्वे. हात फिरविताची देखा हारिले त्याचे पोट दुःखा. संत दयाळू कैसे ऐका अरी मित्रा समानची. कोणी निंदा अथवा वंदा तया नसे दुजा धंदा. सर्वाभूती सम गोविंदा दुजेपणाची नाही. जगी दुःखासी हरावे निज सुखेसी वर्तावे. हे मनी जाणुनी स्वभावे दाविती लीला. ऐसा अनिर्वाच्य प्रकार घडू लागे निरंतर. परी न कळे अंतर अज्ञजनासी. एके समयी उमरखेडी कीर्तन पाहण्यासी लवडसवडी. मंडळी सर्व गडबडी जाऊनी बैसली. गेले तेथे तेथे गेले गुरुराय बैसले जाऊनी निर्भय. स्मरण होताची लवलाहे उठले त्वरित तेथुनी. चिलमी कारणे उठले सत्वरची बाहेर आले. मागोमाग जन धावले शोधा कारणे. परी कोठे पत्ता लागेना धुंडाळीती लोक नाना. पुन्हा येऊनी लोक कीर्तना बैसते झाले. इकडे तुकेंद्र काय करी गुप्तपणे जाऊन पंढरी. जाऊनी विटेवरी श्री पाहुनी श्री विटेवरी श्रीहरी आलिंगिले तया. मनोमनी पूजा सावळा प्रसाद घेऊनी बुकामाळा. तैसीच घालतसी गळा घवघवीत दिसतसे. त्वरितची तेथून निघाले अरुणोदय नाही झाले. वेशीत पगटले अम उमरखेड मुक्कामी. रात्र झाला कीर्तन गजर जनासी घडला जागर. कोणी निद्रिस्त कोणी सत्वर उठती द्वादशी कारणे. निजभक्त कोणी होते त्यांचे मनी जडला हेत. आज द्वादशी श्री गुरु त्वरित आले तर बरे आहे. रात्रो कथेतून उठले न जाणो कोठे गेले. बहुशा धनग्रही धनगरगृही असतील ते. म्हणून पुन्हा पाही धनगर गल्लीस लवलाही. पाहता ग्रामद्वारी विदेही अकस्मात दिसले. भाळी बुका गळा माळ चहूकडे सुटे परिमळ. त्वरित वंदोनी चरण कमळ पुसते झाले. तव म्हणती पंढरीसी जाऊन आलो त्वरेसी. आश्चर्य वाटले जनासी म्हणती हे खरे नोहे. ते सांगूनी चालले श्रोत्या मनी संशय भरले. वारकरी येतील त्यावेळे कळो येईल खरे खोटे. कोणी म्हणती अगदी खोटे हे केवी घडे गोमटे. एका रात्रीतून हे दुर्घटे कैसे घडेल. आधीच तुकाराम पिसे मनमाने बोलतसे. त्याचे वचनी भरवसे न द्यावे कोणी. ऐसे लोटले तीन वार वारकरी आले सत्वर. ते सांगती भेटले तुकेंद्र रात्रौ देवळी. ते दिनी हरिदिनी होते आम्ही गेलो देवळाप्रती. पाहुणी तुकाराम मूर्ती नमस्कारिले. ऐसे ऐकुनी वचन नवलावले सकळांचे मन. म्हणती तुकाराम पूर्ण अवतार प्रभूचा.
जय जयकारे पिटली टाळी, आनंदली भक्तमंडळी. धन्य धन्य तुकाराम माऊली, आनंदे नाचती. कोणी काहीही करा, तुकेंद्राचा निश्चय खरा. निंदास्तुतीस सामोरा येऊ नेदी. अष्टमा सिद्धीवरी न ठेवती हेत, राहे नित्यानंदात. आत्मत्वीच सदारत, पूर्णत्व ज्या अंगी. लोक जय जयकार करती, ते त्यासी स्वप्नीही नसे प्रीती. अथवा दुर्वाक्य निंदिती, तो अलिप्तची वर्ते. स्वस्ति श्री भक्त लीलामृत. मंदमुखी जीवन बोलत, श्रवण करी श्री गुरु समर्थ. बसोनि ममांतरी. इति श्री तुकाराम चरित्र सप्तमोऽध्यायः समाप्तः. श्री सद्गुरुनाथार्पणमस्तु. ॐ नमो भगवते तुकारामाय सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.